badlapur शहरातील कात्रप रिंग रोडवर भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली आहे. या रस्त्यावर कुत्र्यांचे झुंडच्या झुंड फिरत असतात. सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणात नागरिक आणि लहान मुलं या रस्त्याने फिरायला येतात. धक्कादायक म्हणजे दोन दिवसात Ambernath शहरात दोन चिमुकल्यांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे आता badlapur शहरातही अशा प्रकारचा हल्ला होण्याची नगरपालिका वाट पाहते का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.